दिनांक सोळा जानेवारी रोजी ग्राम खेर्डा तालुका कारंजा येथे भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ प्रदेश सदस्य श्री विजय पाटील काळे तथा पंचायत समिती गटनेत्या सौ वैशालीताई काळे यांच्या नेतृत्वात भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री राजू पाटील राजे, कार्यकारी अध्यक्ष, भाजपा जिल्हा वाशिम, उद्घाटक आमदार श्रीमती सईताई डहाके तर सौ प्राजक्ताताई माहितकर, श्री राजीवजी काळे, श्री रामेश्वरजी येवले, श्री श्रीकांतजी खंडागळे, कदीरभाई, विजयजी शिंदे, आनंदजी शिंदे आदींची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. तरी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते बंधू भगिनींनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. याप्रसंगी सभासद नोंदणी अभियानाच्या रथाचे पूजन करून फीत कापून उद्घाटन मान्यवरांचे हस्ते करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकातून प्रदेश सदस्य विजय पाटील काळे यांनी सभासद नोंदणीचे महत्त्व विशद केले. नोंदणीचा रथ प्रत्येक गावागावात येणार असून सर्व बूथ प्रमुखांनी आपल्या बूथवर रथासोबत फिरून नोंदणी करून घेण्याचे आवाहन केले. आमदार सईताई डहाके यांनी कारंजा विधानसभा क्षेत्राकरिता साठ हजार नोंदणीचे लक्ष्य असून ते पूर्ण करण्याकरिता सर्वांनी प्रयत्न करण्याची विनंती उपस्थितांना केले. तर भाजपा कार्यकारी अध्यक्ष राजू पाटील राजे यांनी विजय पाटील काळे यांच्या संकल्पनेचे कौतुक करत काजळेश्वर सर्कलमध्ये क्रमांक एकची नोंदणी होईल असा आशावाद व्यक्त केला. याप्रसंगी बंटी डेंडुळे, जिग्नेश लोडाया, रोहित समरत, संजय घुले, राम कडू, सचिन शिंदे, अशोक इसळ, भूषण लाहे, गजानन काठोळे, ओंकार गुघाने, वसंतराव तिडके, सुदर्शन आडे, विनायकराव घुले, संदीप इंगळे, विष्णू मुसळे, अक्षय लाहे, हरीश काळे, गजानन डहाके आदींसह परिसरातील बूथ प्रमुख तथा पदाधिकारी कार्यकर्त्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.